हाय फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आज संकष्टी चतुर्थीचा ब्लॉग आहे गाईज, कंटिन्यू करा, खूप छान ब्लॉग आहे. तर म्हटलं चला आज संकष्टी चतुर्थी होती आणि माझा काही उपवास नसतो त्याच्यामुळे, आणि माझ्याकडे पाहुणे पण होते, तर मग मी सकाळीच डाळबट्टी आणि वांग्याची भाजी करायचा प्लॅन केलेला होता. मग बघितलं तर डाळबट्टीचं पीठ पण नव्हतं, कारण की त्याच्यासाठी जाळ लागतं गव्हाचं पीठ. तर मग म्हटलं चला चक्की पण लावून घेऊ आणि केलं. आणि त्याच्यात मी दळतानाच जिरे पण टाकले आणि ते असं टाकलं ना खूप छान लागतं. नंतर मग मला अजून थोडा मक्का पण सापडला, मग म्हटलं चला मक्का पण ॲड करून देऊ. आणि मक्का टाकला तर बट्टी खूप छान येते, अशी मऊ पण येते आणि टेस्टला पण खूप छान लागते. मग आणि हो, चक्कीचं खूप चांगलं एक हे असतं की घरच्या घरी असलं की कधी अडीअड म्हणजे केव्हाही आपल्याला पाहिजे ते पीठ लागलं तेव्हा अर्ध्या रात्रीसुद्धा आपण चक्की लावून दळू शकतो. हा एक बेनिफिट चांगला होतो. त्याच्यामुळे घरी घरी चक्की असली तर खूप फायदा होतो. मग मी बट्टी करायला घेतली आणि हो पाहुणे पण होते माझ्याकडे, त्याच्यामुळे मग म्हटलं स थोडं जास्तचं पीठ मळलं होतं मी आणि भात मी नंतर लावला होता, कारण की बाकी जणांना फक्त आमच्याकडे डाळबट डाळबट्टी असली म्हणजे भात खूप रेअर असतो आणि त्याच्यासोबत वांग्याची भाजी. आणि मग मला मंदिरात पण जायचं होतं, मग मंदिरात पण जायचं होतं तर म्हटलं चला पटापट आवरू आणि जाऊ आज मंदिरात. तसं मी चतुर्थीला जातच असते, पण मग आज जरा मला थोडं बाहेर काम पण होतं आणि मंदिरात पण जाणं होतं, त्याच्यामुळे मी थोडं फास्टमध्ये आवरत होती. आणि अशी छान अशी बट्टी तयार झालेली होती. आणि अवनीशला तर बट्टी म्हणजे आपण तळतो त्याप्रमाणे तर म्हणजे ती जास्त नाही आवडत, पण त्याला ही अशी जी आपण फक्त वाफवलेली असते ती बट्टी खूप आवडते. आणि अशी छान अशी वांग्याची भाजी, वरण वगैरे आणि बट्टी छान झालेली होती. मग आम्ही निघालो मंदिरात जायला आणि मग पिऊला मी असं छान रेडी केलेलं होतं आणि तिला पण खूप उत्सुकता लागलेली होती की मम्मी एवढं रेडी करू मला कुठे नेते, आणि तिला पण आवडलं तिथं, तिने खूप छान एन्जॉय केला. आणि तिथे म्हणजे खूप माझी एम एला माझी एक फ्रेंड होती कादंबरी म्हणून, माझं तिचं आणि माझं एम एपासून म्हणजे टू थाउजंड थर्टीनपासून भेट नव्हती किंवा काही कॉन्टॅक्ट पण नव्हता ना. अचानक मला ती मंदिरात भेटली, म्हणजे देवा कृपेने, म्हणजे गणपती बाप्पाच्याच आशीर्वादाने किंवा त्यांच्या कृपेने मला ती भेटली त्या दिवशी. आणि मला पण आणि तिला पण इतका आनंद झाला खूप. म्हणजे खरंच असतं आपली एक एखादी जुनी मैत्रीण इतक्या दिवसानंतर भेटली आणि तिनेही मला म्हणजे सेकंदात ओळखलं आणि मी पण तिला अगदी सेकंदात ओळखलं. हेच म्हणजे दोघांना इतकं हे वाटत होतं की अरे आपण म्हणजे इतके बदललो तरी पण ओळखलं असं. आणि तिचे थोडेसे प्रॉब्लेम्स पण तिने शेअर केले माझ्यासोबत की लग्ना लग्न झालं आणि डिवोर्स पण झाला तिचं. सो बॅड, असे पण काही लोकं असतात विचित्र, त्याच्यामुळे खूप वाईट पण वाटत होतं तिचे ते ऐकून वगैरे. आणि छान पिऊ पण मस्त. आणि एक म्हणजे खास तिला सर्व बायका तिथं जे आपण बसलेल्या वगैरे होत्या तिला सगळ्या खेळवत होत्या आणि खूप असं हे करत होत्या, जवळ घेत होत्या पिऊला. आणि ती पण आनंदाने मस्त एवढी गर्दी ती बघत होती. आणि आज पहिल्यांदा इतकं इतकी गर्दी बघितली तिने मंदिरात, कारण की एरवी जेव्हा आपण जातो तेव्हा गर्दी नसते दुसऱ्या मंदिरात. आज आम्ही नवसाच्या मंदिरात आलेलो होतो, त्याच्यामुळे मग तिला पण आवडत होतं आणि खुश होती. तर अशा पद्धतीने म्हणजे माझा त्याच दिवस ती कादंबरी भेटली आणि मला पण खूप छान वाटलं. त्याच्यामुळे ती म्हणजे बाप्पाची कृपा की आम्ही भेटलो आणि इतक्या वर्षानंतर खरंच मैत्रीण भेटली, तर मला खूप भारी वाटलं. आणि बघा त्या मावशी पण तिला प्रसाद देत होत्या, सारख्या सारख्या तिला घे घे करत होत्या. आणि पिऊला पण खूप आवडून आवडून, आणि तिला गोड प्रचंड आवडतं, त्याच्यामुळे विषयच नाही. ती खडी साखर असो किंवा पेढ्यांचा प्रसाद असो, आवडतोच तिला. आणि मी जेव्हा बाप्पांना प्रसाद द्यायला गेली पेढ्यांचा, तर तिचं म्हणणं होतं नको देऊ तिथं, मला दे. ते शूट करायचं राहिलं नाही तर एकदम छान असं हे होतं ते. ती माझ्याकडे देतच नव्हती बॉक्स. आणि एकदम क्यूट अशी दिसत होती, तिला पण मस्त वाटत होतं, छान एंटरटेन करत होती ती स्वतःला. बघा सगळेजण तिला तिच्याशी म्हणजे बोलायला खेळवायला लागत होते सर्वजण, त्याच्यामुळे छान वाटलं. आणि वेळ तर तिथं आम्ही दीड दोन तास बसलो, त्या माझ्या मैत्रिणीशी गप्पा केल्या, त्याच्यामुळे तर कुठे वेळ गेला कळाला पण नाही. आणि खरंच असं तर कुणी कुणीच व्यक्तीने करू नये कोणाच्या लाईफमध्ये, म्हणजे लग्न केलं आणि असं चुकीचं वागणं बिलकुल नको करायला. एक मुलगी आईवडिलांना सोडून सासरी येते आणि नको असं करायला. तिचे ती गोष्ट ऐकून आणि तिचे ते प्रसंग सर्व काही सांगत होती ती, ते ऐकून तर एकदम म्हणजे भीती वाटते अक्षरशः अशा लोकांची. आणि असं वागणं बघून तर खूप हेट होते. सो गाईज, अशा पद्धतीने माझा आजचा ब्लॉग होता. आणि खरंच असे लोक नको वाटतात. आणि पिऊला मी इकडे तिकडे मी थोड्या वेळानंतर ती झाली ती बोर, मग तिला सर्व काही आम्ही दाखवत होतो. So guys, bye bye, take care आणि कंटिन्यू करा ब्लॉग. सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.